हॅलो नमस्कार, मी सोनाली, सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? शुभ सकाळ म्हणेन मी. पहाटेचं ब्रह्ममुहूर्ताचं टायमिंग होतं. 4ला माझी आंघोळ वगैरे झालेली होती. मी जसं म्हणले, जेव्हा लवकर झोपतो तेव्हा लवकर उठणं गरजेचंच आहे. जेव्हा लेट उठते तेव्हा मात्र वेळानं उठायला सुरुवात केलेली आहे. पण आदल्या दिवशी संध्याकाळी थोडंसं लवकर झोपलेलं होतं. त्याच्यानंतर मग सकाळची सुरुवात जी आहे ती जवळजवळ 3:30ला केलेली होती, कारण एक दोन जागी काही निमंत्रण होती, तिकडे पण निमंत्रण पोचवायचं होतं. काल व्हिडिओ आला नाही, व्हिडिओ तर होताच, हा काही प्रॉब्लेम नाही आहे. पण प्रॉब्लेम असं झाला होता की बघा, कधी कधी आधीमधी ना आपल्या चॅनलवरती एक व्हायरस येत असतो, त्याला बग म्हणतात. तुम्ही यूट्यूबला जर सर्च केलं ना की यूट्यूबरचा बग म्हणून, तर तुम्हाला कळेल. मग तो कशावर पण येतो, कशावर पण येतो. तर तसाच माझा जो आलेला होता तो अपलोडिंगवरती आलेला होता. मी 3 वाजेपर्यंत ना म्हणजे माझं सगळं प्रोसिजर करून घेतली आणि त्याच्यानंतर बघते तर ते अपलोड होत नव्हतं. साडीचा पहिला जो आहे तो कम्युनिटीला टाकली, कम्युनिटी पण ॲक्टिव्ह नव्हती, काहीच नव्हती. मग तो निघाला संध्याकाळी. म्हटलं आता एवढ्या लेट, कारण मी तुम्हाला काही अपडेट दिली नाही, काही नाही आहे, म्हणून म्हटलं ठीक आहे, काही हरकत नाही. पण बऱ्याच जणांचे मला व्हॉट्सअपला मेसेज आले की ताई काय प्रॉब्लेम आहे, सगळं व्यवस्थित आहे का? तर सगळं व्यवस्थित आहे, सगळं छान आहे. आज मी जी पूजा केलेली आहे ती ब्रह्ममुहूर्तावर पूजा केली आणि यावेळची केलेली पूजा मनाला खूप समाधान देऊन जाते. दिवसभरात आपण जी पूजा करतो त्याच्यापेक्षा पहाटेला जी आपण पूजा करतो ना, जसं की बघा 4 वाजल्यापासून 6 वाजेपर्यंत, म्हणजे सूर्य उगवायच्या आधीची जी पूजा आहे ना, घरातलं वातावरण एकदम छान करून टाकतं. हे फुलं त्या दिवशी वाहिलेली होती तर ती दुसऱ्या दिवसापर्यंत व्यवस्थित होती. म्हणजे गुलाब जे आहे ते शक्यतो 2 दिवस तरी खराब होत नाही, पण आपण तसं ठेवू शकत नाही. आज वाहिलेली फुलं दुसऱ्या दिवशी आपण तशीच देवाला ठेवू शकत नाही किंवा वाहू शकत नाही. आणि हा जो डबा आहे ना, हा डबा जो आहे तो त्या दिवशी तोडलेला होता, त्यातली वाहून एवढी शिल्लक राहिलेली होती गुलाबाची फुलं. होता होईल तेवढी वरची फुलं वापरते, बाहेरची जी फुलं आहेत ना जास्वंदीची, मी कोणी जर नेली नाही तरच मी फुलं वापरते, अन्यथा सागरचं घर आणि अजून एक 2-3 लोकं आहेत ती भरपूर प्रमाणात फुलं घेऊन जातात आपल्या जास्वंदीची. कोणी नसेल नेली तर मात्र मी आणते आणि वाहते, अन्यथा भरपूर फुलं झालेली आहेत. ज्या फुलांसाठी मी खूप ही बघत होते त्या जागी आज भरपूर आहेत. आणि गुलाबजल जे आहे ते थोडंसं स्प्रेमध्ये मला मेघानं पाठवलेलं होतं ना, ते गुलाबजल जे आहे ते थोडंसं स्प्रेमध्ये जर अशा पद्धतीनं तुम्ही शिंपडलं तर एक वास जो आहे तो छान होतो. देवाला पण गुलाबजामुन असेल पॉसिबल तर ठीक आहे, नसेल तर काही हरकत नाही आहे. बऱ्याच जणी आंघोळ वगैरे घालतात आणि त्याच्यामध्येच गुलाबजल वगैरे टाकून मग त्याचं अभिषेक किंवा आंघोळ घालतात. सगळी पूजापाठ सगळं झालं आणि त्याच्यानंतर इकडच्या साईडचं गुरुवारी तर सगळं इथलं नित्य होतंच, फक्त दिवा वगैरे जो आहे तो मी करत असते. आठवड्यातून 2 वेळा इथलं सगळं काढते, पुसून घेते, सगळ्या देवांना आंघोळ घालते, म्हणजे जे काही स्वामींच्या मूर्ती आहेत. आणि त्याच्यानंतर मग मी रेग्युलरप्रमाणे दिवाबत्ती फक्त करते, कारण रेग्युलर रोज ते सगळं काढा ठेवा तेवढं पॉसिबल होत नाही. मेन स्वामी इथले जे आहेत ना, मेन आपली जी अभिषेकाची मूर्ती ती आणि ही एक मोठी मूर्ती. मला एका ताईंचं म्हणजे असं हे आलं होतं की बाबा आम्ही घ्यायचा प्रयत्न करतो पण त्यांच्याशी कॉन्टॅक्ट होत नाही, तर मी तुम्हाला सगळ्या डिटेल्स कॉन्टॅक्ट वगैरे सगळं लवकर देईन, जेणेकरून म्हणजे थोडंसं बोलून घेते, त्यांना अपडेट देते आणि मग तुम्हाला कळवते. चला, पूजा तर झाली. पूजा होईपर्यंत 5:15 वाजले, कारण रेग्युलर जर पूजा बघायला गेली तर एवढाच वेळ लागतो, भले तुम्ही कसंही करा. आणि इथं शॉर्टकट आपण मारू शकत नाही. देवपूजेला शॉर्टकट मारणे म्हणजे ते कुठेतरी थोडंसं बरोबर वाटत नाही, त्यामुळे होता होईल मग लेट करू किंवा लवकर करू. माझ्या पूजेचा टायमिंग नाही, फिक्सड टायमिंग नाही. दक्षिणेकडे तोंड करून वात होऊ नये म्हणून वात थोडीशी मी जी आहे ती पश्चिम बाजूला घेतलेली आहे. पंचमुखी जरी दिवा असेल तर त्यातली जी वात दक्षिण म्हणजे दक्षिणेकडे तोंड होत असेल तर लक्षात ठेवा की तिथं त्या वातीचं तोंड थोडंसं फिरवायचं, कारण दक्षिणेला दिवा आपण एकदाच लावतो, एक तर दीपावलीमध्ये आणि नंतर कधी लावतो तुम्हाला माहीतच आहे. तर चला, पूजा झाली, छान प्रसन्न वातावरण झालं. आता म्हटलं स्वयंपाकाला लागूया. भरपूर साऱ्या जणींच्या भरपूर कमेंट आहेत आणि बऱ्याच जणींचं असं म्हणणं आहे की तो सुपारीचा उपाय, सुपारीचा उपाय. तर तो डेमो व्हिडिओ जो आहे, हे बघा, मी आधीमध्ये ते ठेवून दाखवणं थोडंसं ऑड वाटतं, कारण त्याला एक काहीतरी एक पावित्र्य आहे, त्याचे एक काहीतरी नियम असतात आणि ते डेमो म्हणून दाखवणे योग्य नाही. तो जो व्हिडिओ आहे त्याची लिंक मी तुम्हाला कम्युनिटीला टाकेन. कम्युनिटीमध्ये तुम्ही चेक करा, तुम्हाला लगेच वरच्या साईडलाच ती गेल्या वर्षी पूजलेली प्रॉपर रिअल कशी पूजा मांडलेली होती, काय कसं केलं होतं, अगदी 2 मिनिटाचंच आहे ते, पण त्याची लिंक मी टाकते. बऱ्याच जणी म्हणतात ते डेमो, मी पण विचार केला होता डेमो, पण तुमचे दादा नको म्हणाले, कारण त्याचं प्रत्येक गोष्टीचे काहीतरी असतं ना. बरेच जण ना सण तोंडावर असेल तर बरेच चॅनल काय करतात की ती पूजा मांडून दाखवतात, पण मला असं वाटतं ना की त्याला तेवढं पण हे करणं म्हणजे चुकीचं वाटतं, कारण ती पूजा मांडल्यानंतर तुम्ही ती पूजा केलीच पाहिजे. आणि समजा त्या सणांमध्ये जर ते नसेल आणि तुम्ही इतर वेळी जर करत असाल तर त्याला काय अर्थ आहे. म्हणून मी तो आधी डेमो व्हिडिओ तुम्हाला दाखवू शकत नाही. लिंकवरती मात्र तुम्हाला प्रॉपर मी गेल्या वर्षी केलेला प्रॉपर दिसेल, तो तुम्ही बघा. याच्यासाठी क्षमा मागते. एवढ्या दिवसाची साई, जेव्हा मी साई बनवत असते तेव्हा मी तुम्हाला व्हिडिओ शेअर करत असते. फूड प्रोसेसर एक नंबर आल्यापासून तुम्ही बघताय ना, माझं लोणी काढायचा जो प्रॉब्लेम आहे ना तो पूर्णपणे निघून गेलेला आहे. परवा फुलं पाहिली, भरपूर साऱ्या जणींच्या कमेंट आल्या आणि दादाचा चहा कसा झालता तू सांगितलं नाही म्हणून बऱ्याच जणी म्हणल्या की असं नाही करायचं. तर तुम्हाला खरं सांगू, चहा छान झालता, पण त्या चहामध्ये तो वेलची टाकली होती ना, ती मोठी वेलची, त्यानं काय होतं की टेस्ट बघा, प्रत्येक गोष्ट तुम्ही जेव्हा ॲड करता तर त्याची वेगवेगळी टेस्ट ही येतेच येते. दादानी चहा छान केला, पण तो मोठा वेलदोडा जो आहे ना, मसाला वेलदोडा, तो टाकून त्याची टेस्ट बिघडवलेली होती. आता काय बघा, नवऱ्याचा चहा कसाही असू दे, चांगला असो नसो, आपल्याला तो मिळाला ना, त्याची कदर ठेवली ना, या गोष्टीला महत्त्व आहे. आणि गडबडीमध्ये त्यांना पण जायचं होतं, पार्सल वगैरे सगळी पोचवायची होती, पुन्हा तिथून त्यांची कामं वगैरे, त्यामुळे मी पुढं व्हिडिओ कंटिन्यूली केला नाही. त्यात ते डॉगी बघितले, 50 वेळा पाठीमागं बोलवतात, सारखं त्यांना ओरडायचं. कोणी जरी असू दे, मुलं शाळेला जाऊ दे किंवा दादा जाऊ दे किंवा आम्ही जाऊ दे, ते खांडवा आमच्या मागच पळत असतो. <laughs> असं त्याच्यात पण एक प्रेम आहे. ते आमची आहेत, आपली आहेत म्हणून ती पाठीमागे येत आहेत. अन्यथा लोकाची काय येतील, लोकाची भुंकायला येतील, पण ही जी आहे ती प्रेमाने येतात. चहा वगैरे जे आहे ते घेतलं आणि त्याच्यानंतर लोणी जे आहे ते मी तो 5-5 मिनटं थांबून थांबून फिरवत होते. एवढं झालेलं होतं, हे ओव्हर झालेलं होतं. आणि तुम्ही जर नवीन असाल आणि फूड प्रोसेसर नवीन वापरत असाल तर तुम्हाला सांगेन एकदम एवढं करू नका, हा आगाऊपणा नका करू. मला काय प्रॉब्लेम आला नाही, पण कसं होतं की ते थोडंसं मशीनला वगैरे लोड जाऊ नये. कधीही आपण इलेक्ट्रॉनिक वस्तू ज्या आहेत ना त्या एकदम लोडमध्ये वापरू नये. वॉशिंग मशीनसुद्धा वापरताना लिमिटेडमध्ये कपडे घालावी, लिक्विड लिमिटेडमध्ये टाकावं. तसंच मखाणा जो आहे तो मी थोडासा रोस्ट करून घेतला. तुपाची धार जरूर टाका तुम्ही जर मखाणा खात असाल ना तर. ह्याची भाजी बनते, याची खीर बनते, मी सगळ्या रेसिपी शेअर केलेल्या आहेत. पण तुम्ही मखाणा खा अगर न खा, पण मखाणा एवढा फायदेशीर आहे. मी तुम्हाला सांगेन की जरूर एक 100 ग्रॅमचं का होईना पॅकेट, मी जसं दाखवलं ना तेवढं पॅकेट जरी आणलं तरी पण चालेल. रोज थोडं का होईना त्यातलं असं कोरडं खा. त्याच्यासाठी काय होतं की ते असं चेंबलल्यागत लागतं, म्हणून मखाणा थोडंसं तूप आणि थोडंसं मीठ टाकून भाजून जर घेतला तर एकदम कुरकुरीत होतो. हवाबंद डब्यात भरून जर ठेवला तर ती तुम्ही मुलांना रोज थोडं थोडं देऊ शकता. सगळ्यात जास्त बेनिफिट जे आहे ते त्याचे आहेत. लोणी सगळं काढलं आणि त्याच्यानंतर 2 ते 3 वेळा मी पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं. आता एवढं जे ताक होतं, ताक तर आम्ही घेत नाही. बरेच जण म्हणतात की तुम्ही त्या ताक पित का नाही वगैरे, कोण पिणार आहे एवढं, आहेत आपल्या डॉगी, आपल्यात काय मात्र जात नाही. त्यामुळे एक पाटी जी होती ना त्याच्यामध्ये ओतून ठेवलं. रेग्युलर त्यांना दूध म्हणजे भाकरी किंवा चपाती कुस्करून घालते ना, त्याच्यात म्हटलं आज जे काय असेल ते घालूया. आणि तेच जे भांडं होतं ना, पीठ शेवटला मळते. माझी एक पद्धतच आहे, लोणी जेव्हा काढते तेव्हा पीठ शेवटला मळते, कारण का हे सगळं जे भांडं आहे ना ते पीठ जे आहे ते पूर्ण गोळा करून घेतं, सॉरी लोणी, त्यामुळे ते भांडं पण स्वच्छ होतं आणि वेस्टेज पण काही जात नाही आहे. आता त्याच्यामध्येच मी भाजीसाठी लागणारा जो काही कांदा आहे ना तो बारीक करून घेतला.
तर आता टायमिंग किती झाले बघा, 6:45 वाजत आलेत. दोघंच्या दोघं उठत नाहीत. किट्टूला तर खालनं फोन करून करून दमले. उठते झोपते, उठते झोपते. म्हणलं लेट होईल, कारण किट्टूला थोडंसं डोकं दुखायला लागले, त्यामुळे ती 6:30लाच बाहेर पडायची, ती थांबले. चिमण्याने एक सलग दंगा चालू केलाय. त्यांच्या टायमिंगमध्ये त्यांना बाहेर यायचं असतं. हे असे. हां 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 हां, बघा वरती बघायचं, थडपड थडपड सुरू आहे.
सकाळ सूर्यनारायण जे आहे ते खूप छान वर यायला लागलेत. माझा लसूण पण घ्यायचं होतं म्हणलं आणि थोडंसं हे पण होतं म्हणलं, इथंच बसून लसूण सोलणार, घेऊन जाणार. देवाची वस्त्र इथं खिडकीत टाकतोय पाठीमागं. आज भरपूर काम आहे, भरपूर पसारा, भरपूर कपडे, कारण पाऊस उघडलेला आहे कुठंतरी. आज सकाळपासून नाही आणि आता 8 दिवस झालं धुमशान घातलेलं होतं पावसानं.
इथेच बसून ना थोडासा लसूण जो आहे तो सोलून घेतला. इथं बरं वाटतं, एक तर चिमण्यांचा चिवचिवाट, सकाळचं जे वातावरण आणि ऊन मात्र बापरे बाप. तुम्ही जर उद्याच्या व्हिडिओमध्ये बघितले ना तर कपड्यांचा एवढा गोंधळ आहे ना, पाऊस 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 आत्ता कुठेतरी उघडलेला आहे. पण दरवर्षी कसं होतं बघा की गणपतीच्या आधी ना कमीत कमी 4-8 दिवस तरी पाऊस उघडतो. का कोणास ठाऊक, ते आपलं जे धुणं भांडी वगैरे आहे ना ते करण्यासाठी पाऊस उघडतो म्हणजे उघडतो. पण ह्या वर्षी काय सगळं वेगळंच सुरू आहे. आत्ता कुठेतरी बऱ्यापैकी आटोक्यात आलेलं आहे. आता माझ्यासाठी जो टास्क राहिलेला आहे ना क्लिनिंगचा, मी कोणाला तरी ते क्लिनिंगचं बघत आहे मदतीला घेऊन, बाबा 1-2 दिवसात क्लिनिंग संपवायची. जर ते पॉसिबल झालं 2 दिवसात संपवून तर ठीक आहे, नाही झालं तर आम्ही असं ठरलेलं आहे की जेवढं होतंय ना तेवढं आता करायचं आणि नंतर उरलेलं जे काय आहे डीपली करायचं असेल ते आपण दसऱ्याच्या वेळेला करूया. कारण आता काय झालं की दादांचं पण काम असं आलेलं आहे, असं सुरू झालेलं आहे की जिथे त्यांनाही वेळ नसणार आहे आणि माझं तर तुम्हाला माहीतच आहे. त्यामुळे मग आम्ही ते स्टेप घेऊन घेऊन एक करायचं ठरलेलं आहे. बेसन जे आहे ते व्यवस्थित मी भाजून घेतलं. आता हा जो बनवत आहे सुका झुणका, त्यामुळे ही काही रेसिपी देत नाही, भरपूर वेळा मी शेअर केलेलं आहे आणि हे खूप आवडीनं खाल्लं जातं. अजून एका पद्धतीचं आहे, पीठ मळून घेऊन भाकरीसारखं पीठ मळलं जातं आणि ते तेलामध्ये सोडून फोडलं जातं. पण तो जो आहे तो त्रास खूप होतो हाताला, कारण प्रत्येक ह्याला ना सतत सतत तुम्हाला ते उलताना चालू ठेवायचं आणि सतत सतत हलवत राहायचं, यानं हात भरून येतो ना. हा जो झुणका आहे ना यानं काही प्रॉब्लेम येत नाही, झुणका पण होतो व्यवस्थित. पाण्याचा हलकासा शिंपडा जरी मारला तरी झुणका व्यवस्थित होतो. पण तो झुणका आम्ही एकदा दोनदा केला होता, खूप त्रास झाला तेव्हापासून तो जो सुका झुणका आहे तो बनवत नाही. एकदम पूर्ण मोकळं करावं लागतं, जसं आपलं पीठ असतं ना तसा तो झुणका मोकळा करावा लागतो. पण हा झुणका चवीला छान होतो, त्यामुळे तुम्ही जर शॉर्टकटमध्ये कधी रेसिपी करणार असाल तर हा झुणका जरूर करून बघा, कोरडा झुणका. आता त्याच्यानंतर बनवत आहे डाळ. डाळ जे आहे ते आपल्या घरात जशी आवडते तशी साधी सिंपल फोडणी दिलेली आहे. जसं पुन्हा म्हटलं की मी मिरचीचा प्रॉब्लेम, त्यामुळे मला बनवायचं तो वरण, पण त्याच्यामध्ये कुठलीही मिरची न टाकता आहे असंच मी टाकलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकलं आणि थोडंसं दही जे आहे ते लावलेलं होतं, त्याचं म्हटलं चला आंबील बनवूया. बरेच जण सांगतात की ताई तू असं नको आंबील बनवू, तसं बनव, तर तुमच्याच रेसिपी आहेत ह्या आंबीलची जी रेसिपी आहे ना हे काही ताईंनी शेअर केलेले आहे. मी त्याच पद्धतीने करत होते जी तुम्ही पद्धत मला सांगता, पण आता ही पद्धत चेंज केली कारण या पद्धतीने केल्यानंतर दादाला आवडलं म्हणून चेंज केलेले आहे. असो आता फुलं वगैरे ह्या सगळ्या गोष्टीवर तुमच्या कमेंट येतच असतात, तुम्ही बोलतच असता. बऱ्याच जणींचे बरेचसे प्रश्न आहेत, म्हणजे ते प्रश्न असे आहेत की मी रेग्युलर व्हिडिओमध्ये त्याची उत्तरं दिलेली आहेत आणि देतही राहणार आहे. पण आता तोंडावरचा सगळ्यात जो मोठा प्रश्न होता तो सुपारीचा होता, तो तर प्रॉब्लेम मी म्हणजे सॉल्व्ह केला की डायरेक्टली तुम्हाला तो व्हिडिओच बघायला मिळतो, म्हणजे टेन्शनच नाही आहे.
डेमोपेक्षा ते बेस्ट आहे. असं चपात्या झाल्या, सगळं झालं. त्याच्यानंतर ते भरून ठेवलं. माझी एक खोड आहे की प्रत्येक जेवण दुसऱ्या ह्याच्यात ट्रान्सफर करायचं, म्हणून भांड्यांचा व्याप जो आहे तो वाढला जातो. तूप एकीकडे कडत होतं, तूप जास्त प्रमाणात निघालेलं होतं, जवळजवळ 0.75 किलोच्या आसपास तूप निघालेलं होतं. लगे हात जे आहेत सगळ्यांचे डबे पण भरून
हा आहे डिसानोचा पास्ता. तर याचं जे मॅन्युफॅक्चर अँड पॅकिंग जे झालेलं आहे ते इटलीमध्ये झालेलं आहे. याच्यामध्ये आहे 100% ड्रम्स वेट आणि सेमोलिना. हे जे आहे ते हाय प्रोटीनने भरलेलं आहे. पास्ताच्या ज्या काही म्हणजे व्हरायटी येतात त्याच्यामध्ये हा पास्ता जो आहे तो बेस्ट पद्धतीने बसला जातो. 100% व्हेजिटेरियन प्रोडक्ट आहे. यामध्ये ना ट्रान्सफॅट नाही, कोलेस्ट्रॉल नाही, म्हणजे ह्या एक गोष्टी ज्या आहेत त्या आवडलेल्या आहेत मला या पास्त्यासंदर्भात. यामध्ये कुठलेही आर्टिफिशियल कलर वगैरे वापरलेले नाही आहेत. तर असं मी पॅकिंग जे आहे ते 1 kgमध्ये मागवलेली.
पास्ता जो आहे तो मी शिजवून घेतला, बटर जे आहे ते टाकलं, बाकी मी इतर कुठल्याही भाज्या टाकलेल्या नाहीत, जसं मुलांना आवडतं. कधी कधी असं होतं की सकाळच्या टायमिंगला ना किट्टोचं, आर्यनचं असं म्हणणं असतं की शक्यतो जास्त काही ॲड न करता हलकं फुलकं देत जा, जास्त स्पायसी नको वगैरे. त्यामुळे इतर कुठलेही सॉस टाकलेले नाही आहेत, फक्त कांदा टाकलेला आहे. हिरवं जे आपलं येतं म्हणजे हिरव्या चटणीचं जे सॉस येतं ना ते ॲड केलेलं आहे बास. बाकी पिझ्झामध्ये जे काय वापरतो ते साहित्य टाकलेलं आहे. थोडंसं वरून चीज टाकायचं आहे. काही चीज जे आहे ते असे कट करून ठेवत आहे, कारण का रेग्युलर याचा वापर होत नाही. कधीतरी ज्यावेळेला कधी पास्ता करेल किंवा कधी मी सँडविच बनवेल तेव्हाच याचा वापर होतो. थोडंसं तुकडे तुकडे करून टाकले, झाकून ठेवलं, चीज जे आहे ते मेल्ट झालं. साधा सिंपल जो पास्ता आहे, पास्ता दिला. त्याच्यानंतर मुलं मग ज्याची त्याची जिकडे तिकडे गेली. तूप बघू शकता, जी बेरी आहे ना ती बेरी थोडीशी मी अजून कडवलेली नाही, कारण मला भीती वाटते की तूप कच्चं राहिलं तर पुन्हा कडवता येतं, पण जर तूप पुढं गेलं तर मात्र अवघड होतं आणि त्याला जो स्मेल येतो ना तो तुम्हा काहीच करू शकत नाही, त्याला ऑप्शनच नसतो. म्हणून शक्यतो होता होईल तेवढं आपण कमी ह्याच्यात घ्यायचं. त्याच्यानंतर मग घरातली दिवसभराची कामं उरकली. मग त्याच्यानंतर थोडंसं जे काय माझ्या साडीचं नवीन कलेक्शन होतं त्यातल्या काही रील्स वगैरे तुमच्यापर्यंत पाठवायच्या होत्या. तर ह्या सगळ्या साड्यांचे व्हिडिओ वगैरे Pranjal Shinde साडी कलेक्शन ह्या चॅनलवरती मिळतच असतात, तिकडे येतच. तर मी इकडे जास्त काही शेअर करत नाही आणि इकडं फक्त व्लॉग एके व्लॉगला जास्त इम्पॉर्टंट असणार आहे. त्यामुळे बिझनेसचं जे काय असेल ते तिकडं. ही जी साडी आहे हिचा रिव्ह्यू वगैरे काय कुठले कलर सगळे तिकडच्या चॅनलवर टाकलेले आहेत. 9096032192 हा नंबर आहे बुकिंगसाठी. कारण बऱ्याच ताईंचं मला अशा कमेंट येतात की आम्हाला नाव सांग, ती इथं का उत्तर देत नाही, इथं का सांगत नाही. तर तुम्ही त्या ह्याच्यावरती या, मी तिथं तुम्हाला सगळे म्हणजे ज्याचं त्याचं जिथं तिथं असू दे. चला मी व्हिडिओज एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. मनापासून आभारी. श्री स्वामी समर्थ.